आज मंगळवार सत्तावीस ऑगस्ट नाथसागर म्हणजे जायकवाडी धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. ते अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. काल रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास नाथसागर धरणात येणारी आवक कमी झाली होती, यामुळे चिंता वाढली होती. पण रात्री बारा नंतर आवकमध्ये पुन्हा वाढ झाली आहे. सध्या किती आवक सुरू आहे तसेच धरण किती भरलं आहे हे सविस्तर जाणून घेऊयात. आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार नाथसागर धरणात आजचा एकूण पाणीसाठा हा सदुसष्ट टी एम सी इतका झालाय. तर यातील उपयुक्त म्हणजे जिवंत पाणीसाठा हा चाळीस पूर्णांक चौऱ्याण्णव टी एम सी इतका झाला आहे. नाथसागर धरणात सध्या एकाहत्तर हजार एकशे पंधरा क्युसेकने पाणी जमा होत आहे. तर नाथसागर धरण सकाळच्या अपडेटनुसार त्रेपन्न पूर्णांक एक्केचाळीस टक्के भरलं आहे. मागील छत्तीस तासात नाथसागर धरण बारा टक्क्यांनी वधारलं आहे.